नमस्कार मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज घटना अशी बघायची की गडीभर मला त्या घटनेवर विश्वास नाही बसला. खात्री केली आपल्या वेगवेगळ्या सोर्सेसकडून आणि जेव्हा खात्री पटली म्हणलं तुमच्याशी शेअर करणं गरजेचं आहे. काय झाला विषय, कधी कधी सूर्य पूर्वेला उगवतो असं कधी होत नाही की पश्चिमेकडून उगवला आहे. म्हणजे काय काय गोष्टी अशा असतात आपल्या जीवन जगत असताना किंवा ते फिक्सच, म्हणजे की सूर्य तिकडून उगवू शकतो किंवा गाई आपल्या वासराला दूधच पाजू देत नाही असं होत नाही, दूध पाजू देते असं विषय. त्याच्यानंतर आपलं प्रेम असतं म कॉलेजच्या ह्याच्यात, ते कधी शक्यतो पहिलं प्रेम मिळत नाही, ते जे त्याच्या हृदयात ते साठवलेलं असतं असं विषय. आणि पहिलं प्रेम हे पहिलं प्रेम असतं. ही प्रेम आहे का वासना आहे का हे नेमकं घडलं कशामुळं हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला जायचं उत्तराखंडमध्ये. उत्तराखंडमध्ये जिल्हा आहे चमोली आणि गाव आहे घोस. आता हे जे गाव आहे ह्या ठिकाणी महेंद्रसिंग बिस्ट नावाचे इसम, वय वर्ष त्रेचाळीस, अगदी नाकापुढं चालणारा माणूस, सरळ मार्गी माणूस आणि त्याला एक मुलगा एकुलता एक, त्याचं नाव आहे यशपाल. आता यशपाल हा कॉलेजला असल्यापासून अगदी म्हणजे ज्यावेळेस तो कॉलेज शिकत होता फायनल इयरला, त्याच्या वर्गामध्ये एका मुलीने एंट्री केली. म्हणजे त्या वर्षाला तिने ॲडमिशन घेतलं. ती मुलगी पाय पाहता क्षणीच तो तिच्या प्रेमात पडला. पण तो मुलगा इतका सरळ होता की बाबा आपलं शिक्षण पहिल्यांदा, आपलं ध्येय पहिल्यांदा आणि ही लफडे जपड्याचा काही विषय नाही. पण खरं प्रेम त्या शोधात होता आणि तो तिच्या एकतर्फी प्रेम करत होता. तिला चोरून पाहणं, तिचं हसणं, तिचे ती छबी त्याच्या मनात उतरलेली पूर्ण. पण तो म्हणला एकदा का व्हायना परीक्षेच्या आधी, फायनल परीक्षेच्या आधी प्रपोज करून बघणार, नाही म्हणली तर विषय सोडून द्यायचा आणि हा म्हणली तर जीवन झालं गार्डन गार्डन. हां, ती खुश झालं एकदम. पण मला एकदा ना प्रपोज करीन, पण मनापासून हे आवडले. आणि तिथं प्रेम म्हणजे असलं असं कंडोम मार्गे, मेडिकल मार्गे लॉजवर जाणारं प्रेम नव्हतं. त्याचं प्रेम म्हणजे सरळ साधं अगदी गुलाबाच्या फुलासारखं टवटवीत असं, म्हणजे चांगल्या प्रकारचं प्रेम होतं. याला खरं प्रेम ते आजकाल बघायला मिळत नाही तशा प्रकारचं प्रेम. आता विषय असा झाला की ती रुद्रप्रयाग या ठिकाणी कॉलेजला दोघं पण जाणं येणं अपडाऊन सगळं. आणि त्या पोरीचं नाव अंजली. आता ही अंजली जी आहे, अंजली हे तिचं शाळेतलं नाव आणि घरी तिला वेगळ्या नावाने पिंकी म्हणून हाका मारायची, पण ते अंजली तिचं नाव हे खरं आणि तिचं आडनाव होतं भंडारी. आता ही ओळख थोडं वही देणं घेणं, कुठला सिलेबसचा काय विषय असेल देणं घेणं वाढलं, ओळख तर त्या निमित्ताने झाली. पण ती कशी एक फ्रेंड म्हणून, कारण कसं आहे जे कॉलेज लाईफ आहे अनुभवतात किंवा ज्यांनी अनुभवले थोडंफार त्यांना माहिती आहे की सगळंच मुला मुली बोलली म्हणजे काय त्याच्यात म्हणजे काय हे किरकोळ गोष्ट झाली आजकाल, मग त्यात काय लय विशेष नसतं, ते कॉमन पण बोलू शकतात असं काय नाही.
हे सगळं चालू असताना हा मात्र एकतर्फी प्रेम करत होता. आणि तिचा जो वाढदिवस होता हा एकोणीस जून दोन हजार सोळा ही तारीख उजाडली. एकोणीस जून दोन हजार सोळाला शनी मला आता वाढदिवस आपला तिला तिचा वाढदिवस आहे, तिला एक पुष्पगुच्छ द्यायचा आणि आपल्या मनातलं तिला सांगून टाकायचं. आता त्या अंजलीला ह्याची काही कल्पना नव्हती, पण ती एक बेस्ट फ्रेंड म्हणून ह्याच्याकडे पाहत होती. आता विषय होता की त्यांनी सकाळ सकाळ फ्रेश कपडे, नवीन कपडे घातली, सेंट बीट मारून गडी दाबात कॉलेजमध्ये एंट्री हाणली. तिकडं खूप तिकडं बघते का तिच्या मैत्रिणी दिसल्या, पण ती काय कुठं दिसली नाही त्याला. मग असं तिची मैत्रिणी होती, तिला विचारलं की अंजली शाळेत आली नाही का, त्याचा बड्डे होता आज. अरे म्हणले तुला माहीत नाही का तिला हॉस्पिटलाइज केलं आहे म्हणले, हॉस्पिटलमध्ये येते असं तसं. आता हे ऐकल्यावर ह्याची तर अकलच बंद झाली. हॉस्पिटलमध्ये काय झालं बुवा नेमकं, कुठलं हॉस्पिटल आहे? म्हणजे ते त्रिमूर्ती हॉस्पिटलमध्ये. ह्याने शाळा दिली सोडून गेला हॉस्पिटलमध्ये, तिला त्या वार्डमध्ये भेटायला. बघितलं तर ती डायरेक्ट I C यूमध्ये. बरं म्हणलं काय झालं बुवा अचानक I C यूमध्ये त्या अंजलीला बघितलं, तिला ऑक्सिजन लावला होता, पण ती चांगली सिद्धी होती. जसं ते नर्सला विचारून आतमध्ये त्यांनी प्रवेश केला, तिचे वडील आई त्यांना बाहेर काढला, हा एकटाच आत गेला. आणि तिने पाहिलं, तिने मस्तपैकी स्माईल दिलं त्याला, डोळे चिमकावले, कारण त्याला काय बोलता येत नव्हतं, कारण मास्क होता. आणि मग काय विषय काय, ती नजरेतून त्यांनी खुणावलं, पण तिच्या दोन्ही डोळ्यातून अश्रू येत होते. आणि मग त्यांनी पुष्पगुच्छ दिला आणि त्या बा बावण्याच्या बारात तो तिला म्हणला I love you, म्हणजे माझं तुझ्यावर प्रेम आहे, असं त्यांनी ते प्रेमाची कबुली तशा अवस्थेत दिली बाबा. त्याच्या डोळ्यातलं पाणी काय तिच्या थांबाना. मग ह्याने रुमाल काढला, तिच्या डोळ्यातलं पाणी पुसलं, ते तिच्या कपाळाचा एक किस घेतला, तिने पण स्माईल दिलं. ह्याला वाटलं आपलं जमलं आता, म्हणजे चांगलंच प्रेम होतं ती. मग तो बाहेर आला, त्याचे वडील चिंतागती बसले होते. म्हणले काय विषय हा? म्हणले विषय आत्ता नाही, हा जुनाच विषय. म्हणजे काय झालं, तिच्या हृदयाला एक होल आहे आणि तिथे एक वॉल बसवायचा आहे आणि हिचा लाईफ डॉक्टर पण सांगू शकत नाही किती आहे काय आहे, म्हणजे चाल जगली तर जगली, नाही नाही जगली, अशातला प्रकार आहे. म्हणजे मला असं कॉन्फिडेंटली काही सांगू शकत नाही डॉक्टर. अरे मला अवघड आहे बुवा, आता काय झालं हो आता. त्याला बी धक्का बसला. मला हे तिला माहिती होतं, मला तिला माहिती आहे सगळं, आमची ट्रीटमेंट चालू असते, गोळ्या चालू असतात. मग मला मला तिचे रिपोर्ट जे आहेत तिचे आत्तापर्यंतचे सगळे ते सोनोग्राफीचे म्हणा, तुमचे एम आर आयचे म्हणा, हे मला द्या तुम्ही. आणि सगळे रिपोर्ट घेतले, बाहेर गेला, सगळ्यांच्या प्रिंट मारून आणल्या झेरॉक्स, परत त्यांचे त्यांना देऊन टाकले. आणि परत तिच्या खोलीत गेला, म्हणला माझ्याशी लग्न करशील का तू, तू तुला मी शेवटपर्यंत म दुःख लागू देणार. तुझा आजाराबद्दल मी सगळी डिटेल्स घेतली आणि मला विश्वास आहे, मला खात्री आहे की ह्या आजारातून मी तुला शंभर टक्के देऊन, ही इतकी जग सुंदर आहे, इतकी सुंदर दुनिया आहे, मी तुला त्यातली सगळी सुख देण्याचा प्रयत्न करीन. तुझ्या उत्तराची मी वाट पाहतोय, येस म्हण किंवा नो म्हण. तिने फक्त एक स्माईल दिलं, काय बोलली नाही काय नाही. तिथून बाहेर निघाला तडक गडी. कारण त्यांनी ठरवलं होतं की ही आजार बिजार ही माझ्या प्रेमाच्या आड येऊ शकत नाही, ती आणि फक्त तीच. मग हे त्यांनी तिथून जिथे बाहेर पडला त्यांनी अभ्यासाकडे लक्ष नाही काय नाही. मग त्यांनी केली बा सुरुवात, मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये गेला आणि तिथला दाखवलं, म्हणजे अशी जी फाईल आहे, अशी केस ही बरी होऊ शकते का. आता जास्त मोठे डॉक्टर असले, अमेरिकेतून रिटर्न झालेले, ते हाय फाय डॉक्टर असतात. ह्यांनी ती केस स्टडी केली, म्हणले ह्याच्यावर उपाय आहे, असं काय नाही, पण शेवटी फिफ्टी फिफ्टी चान्सेस आहे, पण ते पण परफेक्ट देत नव्हते. पण आपण वॉल्व टाकू शकतो, त्या हृदयाचं र रक्ताची जी प्रक्रिया आहे ती पूर्ववत करू शकतो. ह्याला म्हणलं ही तर होण्यासारखं आहे. मग त्यांनी अभ्यास केला, स्टडी, चार आठ दिवसांनी ती कॉलेजला यायला लागली, दोघे एकमेकांसंग बोलायला लागले. तिने त्याच्या प्रेमाचा स्वीकार केला, पण म्हणली मी अशी आहे आणि घरची परिस्थिती अशी नाही की माझं ऑपरेशन. म्हणलं मी आहे ना, तुला काळजी करू नको, तू शिकत राहा, मी तुला शिकायची ना इच्छा आहे तोपर्यंत शिक, पण मी करतो सगळं. मग ह्यांनी चांगल्या मार्काने पोरगा पास झाला तो यशपाल. त्याच्यानंतर इथं आमच्या तर आमच्यापासून वीस किलोमीटर अंतर पुणे सोलापूर हायवेवर एक कंपनी बघा शिपला म्हणून, त्याच्यात काय होतात सगळ्या टॅबलेट्स गोळ्या वेगळ्या आजार तयार होतात, सगळ्या गोळ्या. तर त्या तशा प्रकारच्या विठ्ठल कामत हॉटेल कसं कुठे बी बघायला मिळतं, तसं ती शिपलाची कंपनी आहेत बऱ्याच ठिकाणी. इंदोरला त्यांचा एक प्लॅन्ट होता, त्या इंदोरच्या प्लॅन्टमध्ये त्यांना ड्रग कंट्रोलर म्हणून चांगल्या पोस्टची नोकरी लागली, त्याला पासष्ट हजार रुपये पगार मिळाला. मग ह्यांनी डोकं चाललं की आता आपण कमावतो चाललो आहे. मग त्या पगाराच्या परमनंट कामगार पगाराच्या आधारे त्याचा जीव अख्खा गुंतलेला कुठं शिच्यातच अंजलीमध्येच. त्यांनी काय केलं म्हणला, म्हणजे त्याचं लग्न झालं नव्हतं, पण हा त्या मनातूनच तिला त्याची पत्नी मानत होता, त्याची बायको मानत होता. म्हणला आपल्याला आपल्या आईवडिलांच्या पाठीमागं बहिणी दोन आणि ही आपला परिवार छोटा आहे, ह्या अंजलीला ही माझी बायको आहे, मनातून बायको आहे आणि लग्न होणारच आहे आमचं, हिला मी काही केलं मरू देत नाही, मी पूर्ण शर्थीने प्रयत्न करणार. असं त्यांनी म्हणलं. पासष्ट हजार रुपये पगार होता. त्यांनी बँकेला स्वतःच्या नोकरीचं ते दाखवलं की बाबा मला ह्या परमनंट मला पासष्ट हजार पगार आहे, तुम्हाला वीस हजार तीस हजार रुपये कटिंग का होईना याच्यातून, पण तुम्ही मला लोन देऊ शकता का? लोन उपलब्ध बँकेने करून दिलं. त्याच्यानंतर हा तिच्याकडे गेला, मला आपलं लोन मिळतं आहे, आपलं ऑपरेशन बी होईन, सगळं होईन, फक्त आपल्याला लग्नाची आवश्यकता आहे तुझं, मग तुम्हाला मी तुला आवडतो का तर मला पुढचं करणार. तर मी ती म्हणली हे बघ मी काय परमेश्वर मानित नाही, परमेश्वराला हे करत नाही, पण तू माझ्या दृष्टीने परमेश्वर आहे. आणि तिच्या पर्समधून तिने त्याचा फोटो काढून दाखवला, लॅमिनेशन केला, म्हणजे तुझा फोटो देवाच्या रूपाने मी माझ्याजवळ ठेवते. ह्याला अजून काय पाहिजे होतं? दुधात साखर पडली महाराज, दोन जीव एकत्र आले म्हणून त्यांची मनं जुळली, शरीर नाही मनं जुळली. मग म्हणले आता आईवडिलांच्या आपल्या परवानगी घेऊ. ते त्याच्या बहिणींना विषय काढला, अशी अशी मुलगी अंजली, वडिलांना काढला. वडिलांनी थोडी चौकशी केली, सगळीकडून रिपोर्ट एकच मिळाला की त्या मुलीचं आयुष्य कमी आहे, डॉक्टरसुद्धा गॅरंटी घेत नाही, त्या मुलीला हृदयाला होल आहे, तू काय लग्न करू नको, कारण ती जर मरून गेली चार दोन वर्षात तर तू कसा होणार, विदूर होणार. विदूर झाला ना की मग दुसरं परस्थळ मिळायला प्रॉब्लेम आहे, त्यावेळेस नको घेऊ. ह्याला कोणाचं पटलं नाही, म्हणला मी केलं तिशीच लग्न करणार आणि मी तिला जीवदान देणार, तिचा जीवाचं रक्षण करणार आणि तिच्यासाठी जगणार इथून पुढं. हा पूर्ण येडा झाला होता माझी पूर्ण प्रेमात. तिच्या आईबापांच्या घरी गेला, म्हणले आम्हाला तुझ्यासारखा न ती त्या अंजलीच्या आई वडील म्हणले तुझ्यासारखा जावाई मिळणं ही आमच्या दृष्टीने भाग्याची गोष्ट आहे, पण बेटा म्हणले आम्हाला तुझ्यापासून लपवायचं काय नाही, हिचं लाईफ फार कमी आहे, आम्ही कशी कशी आत्तापर्यंत त्याला शिकवली एकोणीस वीस वर्षापर्यंत आम्हाला माहिती आहे, आणि तिथं ह्याचा खर्च पण असतो मिळेल, तुम्ही काही काळजी करू नका, मला लग्न हिच्याशीच करायचे आणि तिथं आम तिथं पण लग्नाला काही नाही बाबा, मला नोकरी असतं तसं. ते म्हणले आमची ती इच्छा आहे बाबा की हिचं आयुष्य कमी आहे, तू तुझ्या आयुष्यात वाटलं करू नको, पण तुझी इच्छा जर असेल ना तर आमची कुठलीही अगदी अडचण नाही, तुम्ही लग्न करू शकता. कोणाची काय अडचण नव्हती, कोणाचा विरोध नव्हता, काय नव्हता. मग रीतसर थोड्या साध्या पद्धतीने पण दोघांनी लग्न केलं. जसं लग्न झालं तसं तो दोन जीव एकत्र आले, त्यांची सुहागरात झाली, त्यांनी तिला फिरायला नेलं. पण ह्याचं जे लक्ष होतं टोटल हे सगळं तिचं जीव होले हृदयाचं त्याच्याकडं होतं की बाबा ह्याच्यातून लवकरात लवकर आपल्याला हिला बाहेर काढायचे. मग अतिशय चांगल्या डॉक्टरकडून ट्रीटमेंट चालू केली. इंदोरला त्याची नोकरी लागली होती, इंदोरमध्ये तिला आणलं, त्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, सगळ्या प्रकारचे ते वॉल बसावला, त्यासाठी लागणारा म्हणजे सात आठ लाख रुपये खर्च आहे ते त्यांनी केलं. आणि डॉक्टरांनी थोडं सांगितलं की वयस्कर माणूस असेल त्याला थोडा प्रॉब्लेम येतो किंवा लहान मुलाला प्रॉब्लेम येतो, ही अठरा एकोणीस वर्षाची मुलगी आहे, हिला काही प्रॉब्लेम नाही येणार, तुम्ही बिनधास्त राहू शकता. काही सूचना दिल्या की एवढं हे करू नका ते करू नका, बाकी काय अडचण नाही. हा खुश झाला, ती खुश झाली आणि तिच्या डोळ्यात इतकं पाणी आलं डॉक्टरांचं ते ऐकून तिने त्या ठिकाणी त्या डॉक्टरांच्या केबिनमध्ये याचं पाय धरलं, ह्या जो स्वतःचा नवरा त्याचं पाय धरलं की म तुमच्यामुळं मला माझं नवीन जीवन मिळालं. अशा तऱ्हे एक नंबर जोडी म्हणायला हरकत नाही आपल्या भारतातली, की बाबा खरं प्रेम आणि ते प्रेम एखाद्याला मिळणं. आता तुमच्या आमच्यासारख्याचं कसं आहे, शाळेत एखादी प्रत्येकाला प्रत्येकाच्या मनात हृदयात एक मुलगी असते बघा, ती काही त्याला मिळत नाही, पण ती आपलं त्याला ती आवडत असते आणि ती काळानुरूप ती लग्न करून निघून जाते, असा विषय. पण ते जर प्रेम मिळलं तर तुम्ही आता हाय ती बायको सोडून द्यायला बसलाय, असा लोक लई चित्र आहे नाही माझ्या सगळं सांगतो तुम्हाला. त्यामुळं कसं आहे, प्रेम प्रेमच राह असतं आणि तुमचं ना आमचं सेम असतं. आता विषय असा झाला, ह्यांचं सगळं झालं व्यवस्थित, इंदोरमध्ये ते राहायला आले, आठ पंधरा झाले, पण त्या इंदोरमधलं जे तापमान आहे ना किंवा तिथले हवामान ना तिला काय ते सूट होत नव्हतं, कारण ती प्रॉपर होती देहरादूनची, थंड हवेचं ठिकाण, मस्त एकदम एरिया असतो तो, हिमालय आपल्याला माहीत आहे, हिमालयाच्या पायथ्याशी. मग तो डॉक्टर म्हणजे हिला काही सूट होत नाही, मला माझ्याकडे मी मला नोकरी इथं करतो आणि देहरादूनला त्याचा बहीण दिलेली होती, त्या बहिणीकडं जवळ ही राहील, तिथे एक वन बी एच के घेतला बहिणीच्या शेजारीत आणि देहरादूनला तिला शिफ्ट केलं. त्या दरम्यान हा जो मुलगा आहे यशपाल, ह्या यशपालचे जे वडील आहेत महेंद्र सिंग यांचं वृद्धापकाळाने निधन झालं. थोडीशी दुःखाची त्यांच्या कुटुंबावर दुःख कोसळलं, त्यातून ते सही सलामत बाहेर निघाले आणि वडील गेले, आई राहिली आणि ती एकटीच, आई एकटीच होती आणि ती देहरादूनला होती. कोण? अंजली, त्याच्या बहिणीच्या शेजारी, सख्या बहिणीच्या. आणि हा कुठं इंदोरला नोकरी करायचा. आता कसं होतं, नोकरी का गरजेची आहे की ते कर्ज जे काढले त्याचा हप्ता व्यवस्थित गेला पाहिजे, त्याची जबाबदारी होती. मला आता काय जाईन म्हणजे एक दोन वर्षात परिस्थिती बदलन, थोडा हप्ता कमी होईल, नंतर आपण आणि आपण आपली बायको, असं त्याचं चाललं होतं. कधी मध्ये तो जायचा तिची गाठ घ्यायला, तिथून माघारी यायचा इंदोरला. पण ह्या देहरादून ते इंदोर अंतर फार जास्त आहे, तेवढी धावपळ व्हायची तरी तो जायचा. एवढं सगळं व्यवस्थित चाललेलं असताना अचानक दोन हजार अठरा उजाडलं आणि त्यांच्या एवढ्या सुखी प्रपंचाला, सुखी कुटुंबाला कशी नजर लागली, काय झालं बघा. आता किती काय हे म्हणजे मनुष्य जन्म अशी चीज आहे, तुम्हाला सांगतो, कुणाच्या बाबतीत कधी काय संकट येईन ना काय सांगू नका. तुमच्या बाबतीत संकट आलं ना मला एक फोन करा, एवढं मात्र करा, आपला नंबर आहे तुमच्याकडे, टेन्शन नाही घ्यायचं. पण येतं बुवा, काय बी येतं, चुकून येतं, कसं येतं कळत नाही. संकट असं आलं की ह्या अंजलीचा ते जुना मोबाईल घेऊन तिने नवा असा मोठा चांगल्या कंपास पेटीवानी, शाळेतली कंपास पेटी आपली, तसला मोठा मोबाईल घेतला बा, तीस चाळीस हजाराचा, टाइमपास अमकं तमकं. त्या ठिकाणी फेसबुकला तिला एक मित्र भेटला त्याच्या, तो मित्र फेसबुकमध्ये होता, तो कसा होता बघा, अँटी टेररिस्ट स्क्वॉड मधला तो अंडरग्राऊंड पोलीसचा माणूस किंवा त्या डिपार्टमेंटचा माणूस, म्हणजे केंद्र सरकारची नोकरी. आता हे फार मोठी नोकरी झाली तुम्हाला सांगतो. अँटी टेररिस्ट स्क्वॉड म्हणजे जी अतिरेकी असतात ती पा पाकिस्तानमधले किंवा चायनाचे कोणाचे अतिरेकी असतात ते इथे येऊन आपल्या लोकांना मारतात आणि त्या लोकांच्या त्या काळ्या कारवायांना पकडण्यासाठी नुसते पोलीस स्टेशन नसतं, वेगवेगळ्या प्रकारचे स्क्वॉड रॉ असतं, त्याच्यामध्ये सगळे अंडर कव्हर एजंट असतात, हे सगळे त्याच्यावर लक्ष असतं कोण काय करतं. आणि ते अतिरेकी हे फक्त पाकिस्तानमध्ये असतात अशातला भाग नसतो तुम्हाला सांगतो, काही अतिरेकी भारतातसुद्धा असतात. हां, मग ती कसं असतात, भारत जर वर्ल्ड कप हरला तर फटाकडे वाजवतात कुठंतरी, एखादा मोर्चा निघाला निघाला तर त्या मोर्चाचं आपल्या महिला पोलिसांची छेडछाड केली जाते त्या आरोपींच्याकडून. हे पाक हे अतिरेकी आहेत आणि हे टिपून मारले पाहिजे, तुमच्या माझ्या सांगतो, हे टिपून मारले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, ती अतिरेकी अजून कुठल्या स्वरूपात असतात, भारताचा ते द्वेष करतात, पाकिस्तानचे उदे उदे करतात. त्याच्यानंतर आपला पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी झेंडा असतो ना, त्याच्याऐवजी चुकून ते पाकिस्तानचा ध्वज हे करतात, रा राष्ट्रगीत म्हण वंदे मातरम म्हणत नाही, अशा प्रकारे हे अतिरेकीचे तुम्हाला सांगतो. त्यांच्या बॉम्ब सापडतात, त्यांच्यात अतिरेक्यांना ते संरक्षण देतात. मग ती इथं काही शेंगदाणा काही की ना, पण ती अशी प्रकारची लोक आहेत ना, ही आपल्या देशात अक्षरशः कॅन्सरसारखी आहेत आणि ती काढून टाकली पाहिजेत. आणि त्यांना पकडण्यासाठी जी यंत्रणा असती त्याला म्हणतात अँटी टेररिस्ट स्क्वॉड, आणि त्याच्यातला मी एजंट आहे असं त्याचं प्रोफाईल त्या ह्याच्यावर, म्हणजे असं. आणि केंद्र सरकारचा माणूस येते, हे प्रोफाईल, त्याचं नाव आहे करण सिंग, आणि प्रोफाईल तिने वाचलं, त्याने रिक्वेस्ट पाठवली, हिने ती रिक्वेस्ट अंजलीनी ॲक्सेप्ट केली. नंतर हाय how are you, नंतर प सुरुवाती सगळ्यांची तुम्हाला ते जेवण झालं का, कसे आहात, अमकं तमकं, तुझी सुरुवात झाली. ती बरीच एकमेकाच्या आतल्या गोष्टी सांगणं, एकमेकाची तास तास बोलणं, इथपर्यंत वाढत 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 मरणाचं वाढलं. आता हा जो करण सिंग आहे, हा मला मी तामिळनाडूमध्ये पोस्टिंग आहे, मी अँटी ह्याच्यामध्ये टेररिस्ट स्क्वॉडमध्ये काम करतो आणि तामिळनाडू माझं पोस्टिंग आहे आणि अंडर कव्हर एजंट आहे, म्हणजे मला काय ड्रेस घालून फिरता येत नाही असं तसं यांनी पटवलं त्याच्यात बरोबर काय ते काय लिहित येतं. आता ऑलरेडी हा करण सिंग कोण होता तुम्हाला सांगतो. राजस्थानमधील जयपूर शहरालगत मोठी फॅक्टरी होती. तो एक शेठ होता, एक माणूस, तो शेठ हे आणायचा, राजपूत होता, रॉ मटेरियल आणायचा आणि वेगवेगळ्या दुकानात असं फर्निचर असतं बघा, मध्ये काचा, त्यात वस्तू लावलेल्या पडून, असं फर्निचरचे टेबलं बनवायची, फर्निचरचे दिवाण बनवायचे, कोणाचे शोकेस बनवायचे, वॉर्डरोब बनवायचे, लाकडाच काम करतात, त्याला कार्पेंटर म्हणा, सुतार म्हणा, काही म्हणा, ही तसली अवलाद होती तुम्हाला सांगतो, सुतार होती. आणि ही अवलाद चुकीची कशामुळे होती तुम्हाला सांगतो, त्या फेसबुकमध्ये त्यांनी स्वतःची प्रोफाईल केली अँटी टेररिस्ट स्क्वॉडचा पोलीस अशी, आणि इकडं ही ह्याचा फार फुगायचा मागून त्या फळ्या कापू कापू, हा असं आहे. ही जगात तुम्हाला सांगतो चमाकतं ती सगळं सोनं नसतं, आणि जो त्याला सोनं समजन त्यात वाटलं झालं म्हणून समजा. आता ह्यानी काय केलं, ते करता करता टाइमपास म्हणून पोरगा जंकी बँकेच, देखना स्मार्ट. आणि राजस्थानी तसे पण बघा गोरे गोमटे उंच पुरे नाकशार चांगले असतात, पण ह्याची मेंदू थोडा विचित्र होता. खोटं बोलून ह्यानी ही पोरगी पटावली. पोरगी कशाची, विवाहित स्त्री अंजली. ती त्यांचं बोलणं झालं अर्धा तास एक तास चाललं, एकमेकाला एकमेकाशिवाय कठाना. इथपर्यंत प्रकरण वाढलं. तुम्हाला सांगतो की ती अंजली म्हणायला लागली की आपण दोघांनी एकत्र आलं पाहिजे, आपण दोघांनी एकत्र भेटलं पाहिजे, आपण दोघां मला तुला जवळून अनुभवायचे. आणि तिला वाटलं चला काय वांडवाले, जाण्या येण्याचा खर्च, रेल्वे तिकीट एक तर कमी आहे, देहरादून ह्यो करण मी येतोय ह्या लॉजमध्ये असं तसं. लॉजमध्ये गेली ही अंजली गेली. बघा ही अंजली तीच आहे, नवऱ्यासाठी काय केलं हे तुम्हाला मला वेगळं सांगायची गरज नाही. ही बाई त्या लॉजमध्ये गेली, नंगापोंगा यांचा कार्यक्रम झाला, त्याला त्यांनी तृप्त करून टाकलं. करण सिंग बी खुश झाला, फेसबुकच्या माध्यमातून मैत्री आणि त्यातून. आणि हा बेचारा इकडं ड्रग्ज कंट्रोलर इंदोरमध्ये तिचा नवरा हा जो यशपाल आहे तो नोकरी करतोय, हिचं कर्ज फेडतोय. याला म्हणतात प्युअर कलियुग, सावध राहा. तुम्हाला सांगतो ही त्यांनी नांगापुंगा कार्यक्रम केला तिथं आणि दोन दिवस ते एकत्र राहिले. ह्याने पार अंग अंग त्याचं म्हणजे तिथं ठणकायला लागलं, एवढं दाबून घेतलं त्याच्याकडून. आली ही अंजली घरी, भंगारबाई गेलं ते निघून आपला ह्याला मग म्हणला मध्ये आधी येत जाईन मी थोडा पैसे न असलं माझ्याकडे तर ठीक आहे. आणि कसं आहे मी असत. आणि त्याने तुम्हाला आज जुना बाजार घ्या, कुठलं जुनं मार्केट घ्या कपड्याचं, प्रत्येक सिटीत आर्मीचे बूट मिळतात, आर्मीचे कपडे, पोलीसचे कपडे, नाटक कंपनीचे कपडे, काहीतरी मिळतच ना, बेल्ट मिळतो, काय मिळतो. लोकांना चकमा द्यायला किती उशीर लागतोय हो. असं आहे म्हणजे एक आपली छबी आहे ना, मग ती तसले पॅन्ट पिंट घालून यायचा, बूट घालून यायचा, हा कट लाईन जरा मारायची पोलीससारखी, असला प्रकार, सगळी लबाडाची दुनिया. मग ह्यांचं सगळं ना नांगापुंगा कार्यक्रम झाला, हा गेला परत लाकडं कापायला, हा मेन ड्युटी ती त्याची. ही आली इकडं. आता हा प्रकार एकदा एखाद्याच्या शरीराचे गंध एकमेकांनी जाणला, एखाद्याच्या शरीराची जर संबंधाची सवय लागली तर त्या माणसाला असं होतं, पान मासा कसा पाण्यातून बाहेर काढला तडफड तडफड करतो, सेम तशी. चार आठ दिवस झाले की त्याला काय राहणार, तो म्हणला झाला एक दिवस जायला, एक दिवस यायला, दोन तीन दिवस ती कातो कातो तिथं नऊ तर नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत लाकडं कापायचं, रेल्वेचं तिकीट काढायचं, इकडे यायचं. ह्यांचे आठ दिवसाला दहा दिवसाला कार्यक्रम झाले चालू. आता ह्यांचे कार्यक्रम चालू झाल्यानंतर आता हे प्युअर अनैतिक संबंध आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे अनैतिक संबंध झाले एक जाणार, गॅरंटेड जाणार, कोण जाणार मला माहीत नसतं किंवा पण ते नियतीला वरच्याला माहीत असतं. विषय असा झाला की ह्या कलियुगामध्ये इतकी वाईट घटना घडली की हा जो तिचा नवरा आहे यशपाल, हा इंदोरला होता आणि त्याचा फोन रोजच्या रोज असायचा. ह्या बाईने आणि त्या करणने, त्या अंजलीने करणने असा निर्णय घेतला की आपण दोघं एकत्र राहू, आपण दोघं लग्न करू, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, त्या माझ्या नवऱ्याला तू खपव, असं सांगते कोण? अंजली. बघा आता ह्या कलियुगाची तरा. आणि जीवन कोणी दिलंय? नवऱ्याने तिला. आता काही आता हाय ती बरं आहे, आता ही लय अति झालं राव, डोक्यावर नाकात पाणी नाही, पार सगळं मथुरा पाण्यात गेली पार. असलं कुठं धंदा असतात का मला तुम्ही सांगा बरं. इतकी मला म्हणजे तळतळी ती अशा प्रकरणांची तुम्हाला सांगतो. काय बाईने शेण खायची अक्कल नव्हती तिला, तिने त्या नवऱ्याची म्हणली त्याला काटा काढ तर मी तुझी, आणि तिच्या पार ब बगलपासून नको त्या बागाचा यांनी वास घेतलेला, ह्याच्या वास काही सरता नाही याला की याला याला काटा काढलाच पाहिजे. आणि अशी वासने धुंद झालेले माणसं कोणाचा बी काटा काढतात. बाईने जर सांगितलं हे पण ध्यानात ठेवा. हां, म्हणजे तुमचं जर हानाची संबंध असलं ना आणि ते बाईने जर सांगितलं ना का तू मला आवडतोय, तो पहिला आहे, तो काय आवडत नाही, तू त्याचा काटा काढ, तुमचा तर कार्यक्रमच ओके झाला म्हणा समजा. हा स्टोरी माझ्याकडे सांगायला, ते माझ्याशिवाय कोण तुम्हाला स्टोरी सांगायला. आता जा भानगड अशी आहे की ह्यो घरी गेला राजस्थानवाला करण, दोन बेकार चोट बघितले परत त्यांनी, असतातच कशी खाण्यापिण्यावारी पाचशे हजार दोन हजार, त्यांच्या सुपारीचं बी नंतर क्लिअर झालं की फक्त सहा हजार रुपयात तयार झाले बघा दोन भिखारी. मग ते दोन भिखारी घेतले त्यांनी साईडला आणि तिथून ते इंदोरला आले. आणि बायकोने फोन केला की माझा दूर दूरचा आत्तेबाई आहे, त्यांना थोडी अडचण आली गाडीची, त्यांना आजच्या दिवस तिथं झोपून द्या. मग इंदोरला त्या खोलीत गेले, त्याच्या तिथं झोपले. ते आल्यात म्हणल्यावर ह्यांनी म्हणजे बायकोचा फोन आला की त्यांना ते झोपून द्या, माझ्या दूरचे नातेवाईक आहेत. ह्यांनी त्यांना घरात तर घेतलंच, पण त्यांना चिकन आणलं एक दीड किलो, सगळ्यांना जेवायला घातलं. ह्यांनी स्वतः स्वयंपाक बनवा, स्वतः स्वतः हाताने बनवायचा तो यशपाल, त्यांनी स्वतः स्वयंपाक केला, ह्यांना खायला घातलं सगळ्यांना, पाणी बिनी, त्यांना पानं खायची आपली नागिनीचं पान, पानं खायला पानं घेऊन आला, त्यांची सेवा केली. आणि ज्यावेळेस सगळे झोपी गेले त्यावेळेस हे तिघांना काय झोप नव्हती, यशपाल झोपला होता. मग ह्यांनी एकमेकाकडे खुणावलं. रात्री बारा साडेबाराच्या दरम्यान त्यांनी त्या यशपालला गळा आवळून मारलं. मला सांगा इत आणि मला दुःख कोणत्या गोष्टीचं होतं तुम्हाला सांगतो, त्याला कळलं सुद्धा नाही की आपल्याला का मारतात. हे हे फार भयानक आहे. त्याचा मरतेवेळी सुद्धा दुसऱ्या दिवशी सकाळी माझी बॉडी सापडली ना, डोळे उघडे होते ते यशपालचे. म्हणजे त्याला असं वाटलं असेल की बाबा मा-, माझ्या बायकोचं काय, माझ्या आई एक होती आणि ती बायको त्याची अंजली होती, त्या अंजलीसाठी जीव सुद्धा राहिला असेल, पण त्याला बिचाऱ्याला आत्म्याला कळलं सुद्धा नाही हे अंजलीनेच काटा काढायला लावला आपला म्हणून, आणि अंजली पार फाकाळली म्हणून. म्हणजे बावळाट, म्हणजे याला काय म्हणा, कॉलेजपासूनचं प्रेम आहे महाराज, असं कुठं असतं का? आणि मग ह्या तिघांनी मिळून त्याचा काटा काढला. पाठ पाठाच्या उजेडात हे एकामागे एक बाहेर चालले, बाहेरून कडी लावले, निघून गेले. सकाळच्या पारी नऊ वाजता शेजाऱ्यांनी यायला म्हणले आज काय यशपाल उठला नाही, ते पाणी भरायला आला नाही, संडासला जाताना दिसला नाही, काय नाही. त्यांनी ते वाघ आला होता आतमध्ये, तो मृत अवस्थेत. पोलीस आले, पोलिसांनी पंचनामा केला, कॉल डिटेल्स तपासले, त्याच्या बायकोचा फोन दिसला, बायकोला फोन केला.
काय बोलणं चालतं, ती कुठं सांगती तीन ग आली तीन दोन्ही नाही म्हणली सर आम्ही रोज रोजच्यासारखं फोन करत होतो. तिला सगळं सांगितलं असा असा विषय झालेला आहे. मग ती आली इंदोरला, तिच्या बहिणी आल्या, सगळे गोळा झाले. मग ते कॉल डिटेल्स आहेत हे ते बायकोचे चेक केले गेले. त्या कॉल डिटेल्समध्ये ह्या करसन त्याचं तुम्हाला तर माहिती आहे कितीतरी हजारो सेकंद त्यांचं बोलणं हे. मग तिला पोलीस महिला पोलीस कॉन्स्टेबलने कोपच्यात घेतलं अंधारात. हा, आणि ते तुम्हाला माहिती आहे मिरची प्रकार, हां ते तर सांगूशी वाटत नाही पण जाण्याबरोबर आता. मग शी अंजली सांगायला लागली तू ती मिली तरी हरकत नाही, हा पण तिथे सुट्टी नाही मग, कारण ती मारणारच होती. ह्यांनीच वाचवली होती बिचारी, कारण ती मारणारच होती, हृदयाला होल होतं. तिने त्याची नावं घेतली. मग हा ह्याने म्हणलं ते आर्मीचा माणूस आहे ना असं आहे तसं आहे, कशाचा आर्मी आणि काय काय हे लाकडं काय पित आहे तिकडं. तिला बघितलं, तिला वाटलं आपली फसवणूक झाली. मग त्या बाईला काय केस सदी केससुद्धा नाही मिळाले ध्यानात ठेवा. तिला वाटलं असं मी केंद्र सरकारच्या नो माणसाच्या नोकऱ्या, ह्याला बी पासष्ट हजार पगार होता, पण काय अवलाद झाला म्हणले तुम्हाला सांगतो, फार चिडी त्या अशा महिलांची. आणि मग ती सगळी अटक केली, त्यांच्या पालख्या उचलल्या, त्यांचा रितसर कार्यक्रम केला. पण त्या यशपालबद्दल वाईट वाटतं की बाबा ह्यांना शेवटपर्यंत कळलं सुद्धा नाही की आपल्याला हे का मारतात हेच नाही कळलं. फक्त बायकोचा फोन आला, माझे दूरचे नातेवाईक त्यांचे जाण्याची अडचण आहे, त्यांना रात्री रात झोपून द्या, एवढंच त्याला माहीत होतं की ती त्या त्याचा जीवसुद्धा आत्मा हे राहिला असेल, कारण त्याच कुत्रीने त्याला मारलं. आणि हिला या बाईला पुढला जन्मसुद्धा शंभर टक्के कुत्रीचा आहे तुम्हाला सांगतो. हा ती कुत्री होणार अंजली, आता समजा तुरुंगात येईन काही दिवसांनी बाहेर, तिला कुत्री होणार आणि ती सात आठ कुत्री, कुत्र्याला मोठा कुत्रा चिकटणार एखाद्या त्या कुत्रीला आणि चौकात चिकटणार ती बी, आणि बारकाली पोरं मध्ये आणणार, ठोका आणणार मध्ये, कुठं सेंटरला जिथं चिकटली ना तिथं ठोका आणणार आणि मग ती रक्तबंबाळ होणार. अशा प्रकारे कुत्रीचा जन्म त्या बाईला भेटल्याशिवाय शंभर टक्के नाही माझ्या आशीर्वादाने. हा आपल्याला वाचा सिद्धी प्राप्त आहे, तुमच्या तुम्हाला काही सांगितलं पण आता सांगतो. हा वाचा सिद्धी आपल्याला आपण बोलून ती खरंच होणार तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळं अशा स्त्रियांच्यापासून आ ही स्टोरी म्हणजे पाहिल्यावर ऐकल्यावर असं वाटलं ना, माझ्या एका सबस्क्रायबरनेच कांबळे सरांनी मला ही स्टोरी सांगायला सांगितली ती, त्यांच्यासाठी सांगितलं वाटलं, पण ती स्टोरी बघितलं मला फार वाईट वाटलं की अरे अशी बी माणसं असू शकतात राव, म्हणजे असं कुठं असतं का, जिने जीव दिला, जीव वाचवला, जी देव म्हणजे आता फोटो ठेवत होती. ह्या कलियुगामध्ये काही होऊ शकतं, कधी होऊ शकतं आणि कसंही होऊ शकतं, ह्याच्याबद्दल काही माझ्या मनात शंका नाही. आणि आपण सुद्धा सावध राहा आणि काही अडचण असून द्या, असं फोन तर चालूच आहेत, आपल्याला फोन करा, काय अडचण नाही. आपण प्रत्येक समस्येवर शंभर नव्वद नव्याण्णव दरवाजे बंद असले एक दरवाजा मोकळा असतो. हा मला फोन करा, आपण त्याच्यावर कुठली समस्या असू द्या, इलाज तोड काढू, तोडगा काढू, काय काढू, फक्त कोणाचा जीव घेऊ नका, कोणाची हत्या करू नका, कोणाचा जीव उठू नका आणि तुम्ही बी मरू नका, ही सगळ्यात महत्त्वाचं आहे. हा जीवन सुंदर आहे, चांगल्या प्रकारे आपण जगू. रामकृष्ण हरी.